सुरुवातीला निश्चितच बातमी महत्त्वाची आहे, कारण नागपूर विभागातील शिक्षण घोटाळ्याचे उच्चस्तरीय चौकशीचे आदेश हे आता देण्यात आलेले आहे. शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांनी या प्रकरणामध्ये उच्चस्तरीय चौकशीचे आदेश दिले. शिक्षण संचालक डॉक्टर महेश पालकर यांच्या नेतृत्वात एका पथकानं आता चौकशी देखील सुरू केलेली आहे. शिक्षण विभागामध्ये झालेल्या या घोटाळ्याशी संबंधित सर्व कागदपत्रांची पडताळणी करण्यासाठी डॉक्टर पालकर यांनी आता राज्यातील निवडक शिक्षण अधिकाऱ्यांना पुण्यात बोलवल्याची माहिती आहे. पडताळणीनंतर कुठल्या शिक्षकाची किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्याची नियुक्ती करण्यात आली हे समोर येणार आहे. तर आता शिक्षक भरती घोटाळ्या प्रकरणी आता उच्चस्तरीय चौकशी होणार असल्याचं कळत आहे आणि नागपूर शिक्षक भरती घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. एकंदरीत आपण जर बघितलं तर नागपूरमध्ये हा शिक्षक घोटाळा जो आहे तो मोठ्या प्रमाणात घडलेला आहे आणि त्याचे धागेदोरे संपूर्ण राज्यभरापर्यंत पसरले असल्याची देखील शक्यता सध्या व्यक्त केली जाते आहे.